अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय सांगतात, तुकोबाराय या अभंगामध्ये एका संतांची काय करतात आहे, स्तुती करत आहे. अभंग हा धरणेकरी प्रकरणातला आहे. अभंग हा धरणेकरी प्रकरणातला आहे. आता मग धरणे म्हणजे काय आधी ते जाणून घेऊ. ऐका, इथं जत्रा भरते का शेजारच्या गावात? जत्रा भरते? नाही भरत? हां, मग तुमच्यासोबत महिला मंडळ, एखादं छोटं बाळ गेलं, ते छोटं बाळ म्हणत असतं, आई मला तेच खेळणं पाहिजेत. काय? मला तेच खेळणं पाहिजेत. हां, मग तो काय करत असतो, हट्ट करत असतो. ऐका, दुसरं उदाहरण देते बरं का दादांनो, इकडे लक्ष द्या. पोरगी पाहायला कोण कोण गेलं यातलं, म्हणजे बिना लग्नावाले बरं का? हां, कोणीच नाही गेलं, नंबरच लागेना म्हणा. हां, ऐका, तुम्ही जर का एखादी मुलगी पाहायला गेले आणि तुम्हाला ती पसंत पडली, तुम्ही काय म्हणता, बाबा काही झालं तरी चालतंय, मला तीच मुलगी पाहिजेत. काय? मला तीच मुलगी पाहिजेत. पण आता तसं म्हणता येत नाही, जी आली ती. हां हां, तो मुलगा काय असतो, त्याला म्हणायचं धरणेकरी. जो हट्ट करतो त्याला, हट्ट म्हणजे धरणे, आणि जो करतो त्याला म्हणायचं धरणे करी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
असा तो धरणेकरी. हा अभंग धरणेकरी प्रकरणातला आहे. जगद्गुरु तुकोबाराय एका धरणेकऱ्याला उपदेश करतात. ऐका, काय उपदेश करतात की जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. कोणाच्या दारी? जयाची. आता कळलंच तुम्हालाही माहीत आहे कोणाच्या दारी सोन्याचा पिंपळ आहे, पण आपण नंतर सांगूया. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ आणि अंगी ऐसे बळ रेडा बोले. पुढे सांगतात, करील ते काय न हे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. त्यांनी जर विचार केला तर ते काय करू शकत नाही, पण काय अंतकरणामध्ये बीज या शब्दाचा अर्थ इथं अंतकरण आलेला आहे. अंतकरणामध्ये शुद्धता असली पाहिजे. मग करील ते काय नो हे महाराज. आणखी सांगतात ज्ञानोबर, ऐका, स्तुती करताना सांगतात तुकोबाराय की जयाने घातली मुक्तीची गवादी. कोणी? ज्याच्या दारी सोन्याचं पिंपळ आहे त्यानं काय केले, जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवांची, मेळविली मांदी वैष्णवांची. शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधाने चित्ताची या करील ते काय नो हे महाराज, परी पाहे बीज शुद्धांगी. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ संपला. आता कीर्तन संपवलं तरी चालतंय, घरी जाऊन शिव्या देताना मला चालतंय, इथं चालतंय म्हणतात, घरी गेल्यावर म्हणतील भांडे घासायचे राहिले तरी आलो आणि कीर्तन झालं म्हणते, असं होत असतं. बरं, आपल्या गावात पुरुष मंडळ कमी का दिसते?
हे तर नेहमीप्रमाणेच झालं बुवा. काय असायचं माहिती आहे का पहिल्यांदा बाबा, पुरुष मंडळ कीर्तन असो, कुठलाही कार्यक्रम असो, आधी येऊन बसायचे पुरुष मंडळ. आणि नेमकं कीर्तन सुटत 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 आलं की महिला मंडळ यायच्या. का माहिती आहे का त्याचं कारण? महिला मंडळ घरी भांडे घासून यायचे. मग आता पुरुष मंडळ घरी म्हटल्यावर नक्की करतात काय, प्रश्न आहे, बरोबर का नाही? पुरुष मंडळ नक्की करतात काय? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, जगद्गुरु तुकोबाराय कुणाची तरी स्तुती करतायत. आणि स्तुती हा एक असा विषय, आपली जर पाहिली तर या जगात आपले दोनच लोक स्तुती करतात. एक म्हणजे आपली आई, कसंही दिसो, काळा असो शेंबडा असो, त्याला नाक कान असे ना, पण काय म्हणते, माय मग पोरग हिरोवानी दिसतंय. कशावानी? हिरोवानी दिसतंय म्हणते. ऐका, आणि दुसरा म्हणजे कपड्याचा दुकानदार, कसे कपडे घाला छानच दिसते म्हणते, त्याला कपडाही कसा असतो. असे तर दोघं जण आपल्या जीवनात दोघं स्तुती करत असतात. पण ऐका, इथं तसा विषय नाही. कुठं कुठं कसं होतं माहिती आहे का, स्तुती करणाराही अधिकारी नसतो आणि ज्याची स्तुती चालली तोही अधिकारी नसतो. कुठं कुठं कसं असतंय, ज्याची स्तुती चालू आहे तो अधिकारी आहे, पण जो स्तुती करतोय त्याचा मात्र अधिकार तितका नाही. कुठं कुठं असतो स्तुती करणारा अधिकारी आहे, पण ज्याची स्तुती चालली त्याचा मिळत नाही. तिसरं चौथा असं आहे, स्तुती करणाराही अधिकारी नसतो आणि ज्याची स्तुती चालली तोही अधिकारी नसतो. ऐका, चौथ्या नंबरचं सांगू आपण. एका उंटाच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता. कशाचा? कशाचा? महिला मंडळ बोलत नाही का? तसं सांगा बुवा, बोलत नसाल तर. कशाचा कार्यक्रम होता? लग्नाचा कार्यक्रम होता. आणि मग मंगलाष्टिका म्हणण्याकरिता गाढवदादाला बोलवलं. गाढवदादा आले, मंगलाष्टिका सुरू झाली. पोरांनो, मंगलाष्टिका सुरू झाली बरं का. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम. मधलं मला येत नाही, पण पुढचं म्हणू आपण. शुभमंगल शुभमंगल. अरे लग्न चालू आहे का इथं? मस्त म्हणा लागले शुभमंगल सावधान. हां, आणि झालं लग्न छान व्यवस्थित पार पडलं. आता स्तुतीचं सांगा लागले बरं का. स्तुती करणारे अधिकारी नाही, ज्याची स्तुती चालली तोही अधिकारी नाही. आता गाढव दादाला वाटलं, उंट दादाला वाटलं, आता गाढव दादानं आपल्या घरचं लग्न पार पाडलं, मग आपण काय करू, गाढव दादाची थोडीशी स्तुती करू. उंट दादा आले आणि उंट दादा म्हणायला लागले, गाढव दादा आतापर्यंत एवढ्या गोड गायनाचार्यांचे आवाज ऐकले बरं का, महिला मंडळांचे आवाज ऐकले, सगळ्या प्राण्यांचे आवाज ऐकून झाले, पण तुमच्यासारखा आवाज अजून ऐकला नाही. काय गोड आवाज हो तुमचा. आता मला सांगा, कुठल्या पेटीत बसतो हा आवाज गाढवाचा? हा, कुठल्या तार सप्तकात? कुठंच नाही. जेव्हा सगळे एकत्र केले तेव्हा निघल जो आवाज, तो आवाज समजायचा गाढवाचा. असा तो आवाज म्हणजे त्या स्तुतीला काही महत्त्व नाही. आता ज्याची स्तुती केली तोही अधिकारी नाही आणि ज्याने केली तोही अधिकारी नाही. दुसरं बघा, ज्याची स्तुती आपण करतोय तो अधिकारी आहे, पण जो स्तुती करतोय तो अधिकारी नाही. आता एखादे महान व्यक्ती आहेत, महान संत आहे आणि रोज रोज पिऊन पडून येणारा जर त्या महान महात्म्याची जर स्तुती करत असेल, ती स्तुती काही कामाची नाही. किंवा एखादे आपलं आता इथं रामायणाचार्य बाबा आहेत किंवा ज्यांच्याकडे ज्ञानेश्वरी व्यासपीठ आहे, ज्ञानेश्वरी व्यासपीठांची तर ज्ञानेश्वरी मुखोद्गत असते बघा, आणि त्यांची स्तुती जर एखादा बालवाडीतला मुलगा करत असेल तर काय त्याला काही अर्थ नाही. पण इथं मात्र तसं नाही. ऐका, सासूबाई जवायाची स्तुती करतात, सासूबाई जवायाची स्तुती करतात, ती स्तुती निव्वळ कशी आहे? थोडीही कामाची नाही, 1%ही खरी नसती. सासूबाई शेजारणीला सांगती, बाई आमचा जवाई बँकेत कामाला आहे. कुठं? बँकेत कामाला आहे. थोडंसं खोलवर जाऊन विचारलं, नेमकं बँकेत करतो काय? अहो आमचा जवाई बँकेत गेल्याशिवाय बँकच उघडत नाही. अहो पण करतो काय? आमचं जवाई तिथला चपराशी. आमचा जवाई जोपर्यंत दरवाजा उघडत नाही तोपर्यंत लोक आत जाऊ शकत नाही. अशी ती निव्वळ स्तुती म्हणजे थोडीशी खरी नसती. पण अभंगात मात्र तसं नाही. जो स्तुती करतोय तो सुद्धा अधिकारी आहे आणि ज्याची स्तुती चालली तो सुद्धा अधिकारी आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, ऐका, एका ब्राह्मणाला अशी इच्छा झाली, एका ब्राह्मणाला उतार वयात आला आणि त्याला अशी इच्छा झाली की आपल्याला मोक्ष मिळाला पाहिजेत, आपल्याला मोक्ष मिळाला पाहिजेत, आपल्याला सुख मिळालं पाहिजेत, असा त्यानं हट्टच धरला. आणि हट्ट, महिला मंडळ जरा जपून हट्ट सांगत जा बरं का. काही दिवसापूर्वी माझ्या कानावर आली तशी घटना. हट्ट लय अवघड, 3 हट्ट मानले जातात बघा. पहिला म्हणजे राजहट्ट, दुसरा बालहट्ट आणि तिसरा स्त्री हट्ट. आता राजहट्टाचा असं आहे त्याच्याकडं पुरवण्याजोगा असतं, बालहट्टाचा आई वडील पुरवू शकतात, पण स्त्री हट्ट असा आहे की ती पुरवणूक होईन का नाही सांगता येत. महिला मंडळ मागच्या सांगता येत, स्वतः तोंडानं म्हणतात सांगता येत नाही. हा असो, ते आता मी तुम्हाला सांगून जायला आठवलं म्हणून. एका डॉक्टर साहेबांच्या लग्नाला 10 वर्ष झाले बरं का. आणि लग्नाला 10 वर्ष झाल्याच्या नंतर डॉक्टरीनबाईनं विचार केला, यावर्षी काही ना काहीतरी गिफ्ट आपल्या मालकानं आपल्याला द्यायलाच पाहिजे, असा विचार केला डॉक्टरीनबाईनं. डॉक्टर साहेबांना फोन केला. डॉक्टर साहेबांना म्हणाले, हॅलो डॉक्टर साहेब, आज काय आहे? ते म्हणाले, आज एकादशी बा. म्हणे ते नाही, आज आणखी काय? म्हणे मंगळवार. ते नाही, आणखी काय? म्हणे आणखी काय आठवत नाही डॉक्टरनी साहेब. डॉक्टरीनबाई धावल्या डॉक्टर साहेबांवर, म्हणाल्या, अहो आज आपल्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे आणि तुम्ही असे कसे विसरलात? ते म्हणाले, अरे विसरलो जरा, धाक असतो बाबा, बायकोचा धाक असतो. हां. आणि मग डॉक्टर साहेब घरी आले. घरी आल्याच्या नंतर डॉक्टरीनबाई म्हणाल्या, बघा 10 वर्ष झाले आपल्या लग्नाला, मी आत्तापर्यंत तुम्हाला काही मागितलं का? डॉक्टर साहेब म्हणाले, जे मागायचं ते माग, तू म्हणशील तो हट्ट मी पुरवायला तयार आहे. डॉक्टर साहेबांना वाटलं मागून मागून काय मागणार आहे, एखादी गाडी मागन, साडी मागन, गाडी साडीशिवाय दुसरं काही दिसतच नाही ना, त्याच्यामुळे तसं वाटलं बरं का. डॉक्टर साहेब म्हणाले, तू माग. डॉक्टरबाई म्हणाल्या, पहा बरं. डॉक्टर साहेब म्हणाले, हो, झालं त्यांचं फिक्स. डॉक्टरबाई म्हणाल्या, मला असं वाद्य पाहिजे दादा, मला असं वाद्य पाहिजे जे या जगात अजून कोणच वाजवलं नाही, असं वाद्य पाहिजे. डॉक्टर साहेब म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. कोणतरी सांगितलं आळंदीला जा, भरपूर दुकान आहेत आळंदीमध्ये. आळंदीला गेले डॉक्टर साहेब. ओ दुकानदार, मागचे तुम्ही नाही, तो डॉक्टर म्हणायचा, ओ दुकानदार, तुमच्या दुकानात ते असं वाद्य आहे का जे या जगात कोणच वाजवलं नाही, असं वाद्य आहे का? ते म्हणायचं, दुकानदार म्हणायचं, का रे कपड्याहून तर चांगला दिसायला लागला, डोक्यावर गिक्यावर पडला का? असं वाद्य ठेवून आम्ही काय करणार आहे, जे कोणीच वाजवलं नाही, जे कोणीच वाजवणार आहे नाही, असं वाद्य ठेवून आम्हाला काही फायदा नाही. दुसरीकडे गेला, कोणीतरी एकाने सांगितलं अहमदनगरला जा, तिथेही गेला, पण वाद्य काही सापडलं नाही. शेवटी निराश होऊन घराकडे निघाले डॉक्टर साहेब. आणि घरी जाता जाता त्यांचा मित्र त्यांना भेटला आणि त्यांचा मित्र म्हणाला, का हो डॉक्टर साहेब असे उदास का दिसताय? म्हणे, अरे लग्नाचा वाढदिवस आहे आज, तुझ्या वहिनीनं मला असं गिफ्ट सांगितलं बुवा. ते म्हणाले, डॉक्टर साहेब टेन्शन कशाला घेता, मी आहे ना, हां मी आहे, तुम्हाला वाद्य सकाळीच घरी आणून देतो. असं म्हटल्याच्या नंतर डॉक्टर साहेब खुश झाले. डॉक्टर साहेब म्हणाले, किती रुपये लागतात? त्यांचा मित्र म्हणाला, 50 रुपये. आनंदानं 100 रुपये दिले. त्यांचा मित्र तिथून उठला आणि कुंभारवाड्यात गेला. कुंभारवाड्यातून एक मडकं आणलं. आता तुम्हाला वाटन मडकं, मडकं नाही, मडकं वाजवलं नाही, कारण की पहिले तुम्हाला आठवत असेल, पहिले लोक मडक्यावर सुद्धा भजन म्हणायचे, मडकंसुद्धा नाही. नंतर शेतात गेला आणि शेतात गेल्याच्या नंतर एका बाभळीवरचं डसकं मोळ पकडलं आणि ते त्या मडक्यात घातलं, वरून पॅक केलं आणि ते मडकं घेऊन डॉक्टर साहेबांच्या दुसऱ्या दिवशी घरी गेल्याच्या नंतर डॉक्टरबाईंना आनंद झाला, वाद्य आलं, वाद्य आलं, वाद्य आलं.
डॉक्टर साहेबांचा मित्र म्हणाला, वहिनी तुम्ही म्हटला होतात ना की असं वाद्य आणा जे या जगात कोणच वाजवलं नाही, मी त्याच्यापेक्षा पुढचं आणलं, हे तुम्हाला सुद्धा वाजवायची गरज नाही, नुसतं हलवलं त्यातून गंग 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 असा आवाज येतोय. आता आवाज येऊ लागला, पण आता महिला मंडळाचं कसं असतंय, एकीनं आणलं की दुसरीला तिसरीला पाहायला जावं लागतं, नियम आहे आपला, तो गेलं पाहिजेत पाहायला, म्हणजे घरच्याला टचायला बरं राहतंय, हो का नाही? हां. आणि मग डॉक्टरीनबाईचं ते गिफ्ट ऐकू गेलं वकिलीनबाईच्या कानावर. वकिलीनबाई पळतच आली, वकिलीनबाई आली, मास्तरीनबाई आली, अशा महिला मंडळ गोळा झाल्या. आणि बाबा वारकरी मंडळीला तुम्हाला सुद्धा काही नवीन वाद्य आणलं की पहिले ते पाहायला जाऊ वाटतं. असे धोत्रावले बाबा होते आणि त्यांच्यासोबत असेच पिंटूराव चिंटूराव 2-3 जण गेले. आणि गेल्याच्या नंतर बसली सभाघरात आणि बसली, डॉक्टरीनबाईनं चहा पोहे सगळं केलं. आणि मास्तरीनबाई म्हणू लागल्या, अहो ऐका हो भाऊ, मला का नाही गवळण येते बघा. कोण म्हणतंय? मास्तरीनबाई म्हणतात, मला का नाही गवळण येते, पण कसं आहे पुरुष मंडळीसमोर म्हणायची आम्हाला लाज वाटते. लाज वाटते आजकाल पुरुष मंडळी पुढं महिला मंडळ लाज वाटते. अहो टाळ हातात घ्यायची लाज वाटते. तुमचं नाही बरं का, तुमच्या गावचं नियोजन एक नंबर पटलं आपल्याला, काहीच विषय नाही. लाज वाटते आजकाल गवळण म्हणायची लाज वाटते, तशी मास्तरीनबाईंना सुद्धा लाज वाटली. मास्तरीनबाई म्हणाल्या, पुरुष मंडळी जर बाहेर गेली तर आम्ही नक्कीच या नवीन वाद्यावर गवळण म्हणू. डॉक्टरीनबाई म्हणे, एक काम करा, तुम्ही पुरुष मंडळ इथून निघून जा. उठा ना पुरुष मंडळ, उठा उठा उठा, अशी ती डॉक्टरीनबाई म्हणाली. आणि डॉक्टरीनबाई म्हणाल्याच्या नंतर सर्व पुरुष मंडळ बाहेर गेले. आणि एक धोतरावाले बाबा होते. डॉक्टरीनबाई म्हणतात, बाबा बाहेर चालली की बाहेरून कडी लावून जा बरं. बाहेरून कडी लावून गेले. आणि नंतर आता वकिलीनबाई कुठं कुठं डोकं लावलं सांगतायत ना, संगतीचा परिणाम वकिलासोबत राहू राहू काही बडबड करायची. वकिलीनबाई म्हणाली, डॉक्टरीनबाई वाद्य तर बाहेरून फार छान वाजतं हो, पण हे वाद्य जर आपण बाहेर काढलं तर किती छान वाजेल, एरवी ते मडक्यात आहे. एक काम करू आपण वाद्य बाहेर काढू. डॉक्टरीनबाई म्हणाल्या काही हरकत नाही, काढून पहा बाहेर. वकिलीनबाईनं गाठ सोडली, हात आत घालायच्या आधी वाद्य बाहेर आलं. आणि वाद्य बाहेर आल्याच्या नंतर मग काय, आई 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 करू लागल्या. आता दारची मंडळी होती, दारची मंडळी ऐकू लागली. एका छोट्याशा दादाने विचारलं त्या धोत्रावाल्या बाबाला, बाबा हे किती वेळ झाला आई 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 करू राहिले, पुढं काय म्हणतात का नाही? हा हां. मग ते धोत्रावाले बाबा म्हणाले, अरे बाळा स्वर लागत नसन.
हा, आता स्वराशिवाय काही कामच नाही ना बाबा. तसं मलाही येत नाही, स्वरच लागत नाही कुठं. आपल्याला खाण्यातलं कळते बरं का, गायनातलं नाही कळत एवढं. हां, असं म्हणाले. बरं आई आईच का म्हणून राहिलेत कवाचे? म्हणे अरे ती गवळण आहे ना, आई गाई नाही खाल्ली म्या माती, ती गवळण म्हणत असते. पण थोड्या वेळानं आई बंद झालं आणि पप्पा बंद झालं. आणि बंद झाल्याच्या नंतर यांनी कडी उघडली, बुवा राहवलंच नाही. कडी उघडली तर पाहतात कुणाच्या नाकालं कुणाच्या गालालं, मस्त नक्काशी करून ठेवली होती माशांनी बरं का. असे आपले हट्ट कोणत्याच कामाचे, कोणत्याच कामाचे पहा नाहीच म्हणत नाही. आता कसं करा, कोणत्याच कामाचे म्हटल्याकडे विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा, असे हट्ट असतात. आणि असाच हट्ट त्या ब्राह्मणाला केला. त्याला वाटायचं मला मोक्ष भेटावा, मला सुख भेटावं, पण उतार वयात आला म्हातारा. आणि त्याच्यानंतर कुणीतरी त्याला सांगितलं, त्यानं ऐकलं, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, मोक्षाचे अधिकारी. पंढरपूरला गेल्याच्या नंतर देखील या कळस काय मोक्ष भेटतो. हा, मोक्ष
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस.
म्हणे मोक्ष देखिला करणे.
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस.
तुका म्हणे मोक्ष देखिला करणे.
तात्काळ हा नाश अहंकाराचा.
राज अहंकाराचा, लाज अहंकाराचा.
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस.
टाळी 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 टाळी.
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस.
मोक्ष देखिला.
तात्काळ हा नाश अहंकाराचा.
गोड असं प्रमाण दिलं बरं का. देखिल्या कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा. आणि अहंकाराचा नाश होणे म्हणजेच मोक्ष बरं का. अहंकाराचा नाश झाला तर आपल्याला इथं मोक्ष आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असं ऐकल्याच्या नंतर बाबांना जसं गोड प्रमाण दिलं तसं त्या ब्राह्मणानं ऐकलं आणि त्याला वाटलं आता पंढरपूरला गेलो की आपल्याला मोक्ष नक्की मिळणार, आपल्याला सुख मिळणार बरं का. त्यानं लगेच आपलं गाठोडं बांधलं आणि पंढरपूरला निघाला. पंढरपूरला गेल्याच्या नंतर आता तिथं का कमी गर्दी होती का? तिथं कमी गर्दी होती का? तिथं जे जे नाही ते ते बरं का. आणि तिथं गेल्याच्या नंतर हे आपले निघाले, सगळ्यांना लोटत लाटत पुढे गेले आणि देवा मला मोक्ष पाहिजे, मला मोक्ष पाहिजेत, मला सुख पाहिजे. विठ्ठल म्हणाला वेडा आहे का रे तू, इथं एवढी लाईन दिसून नाही का राहिली मागं, तू कुठं तू अगरबत्ती घेऊन हिंडा लागला माझ्या पुढं, बघ अजून मागं किती गर्दी आहे. तू एक काम कर, इथं आल्यापेक्षा तू एक काम कर, आळंदीला जा. कुठं जा? अलंकापुरीला जा, आळंदीला जा. तिथं गेल्याच्या नंतर जे ज्ञानोबाराय सांगतील त्या मार्गावर जर चालशील तर तुला नक्कीच मोक्ष मिळेल. त्या ब्राह्मणानं ते ऐकलं, तिथून आपलं गाठोडं उचललं आणि दरमजल दर मुक्काम करत करत कुठे गेला? आळंदीला गेला. आळंदीला गेल्याच्या नंतर ज्ञानोबारायांपुढं 12 दिवसाचं अधिष्ठान मांडलं. ज्ञानोबारायाने सांगितलं, अरे बाबा तुला ते भेटू शकतं, पण काय कर, इथं तुला ते भेटणार नाही, तू देहूला जा. देहूला गेल्याच्या नंतर काय भेटन तुला, जे तिथं तुकोबारा नावाचे एक साधक आहेत आणि ते भेटल्याच्या नंतर तुला नक्की मोक्ष प्राप्त होईल. असं म्हटल्याच्या नंतर आता त्या ब्राह्मणाला वाटलं काय इकून तिकडं इकून तिकडं फिरवा लागलेत मला. पण कसं असते माहिती आहे का, एखादी गोष्ट जर प्राप्त करायची असली तर तिची साधना करावी लागत असते. काय करावी लागते? साधना. माऊली सांगतात, जववरी अर्जुना तो बोध भेटेना मना, तववरी त्या साधना भजावे लागे. त्या साधनेला भजावं लागत असतं. आता त्या ब्राह्मणाचा हट्टच होता. हा ब्राह्मणानं तिथून आपलं गाठोडं उचललं आणि कुठं नेलं? देहूला नेलं. देहूला नेल्याच्या नंतर तुकोबाराय एका शिळेवर म्हणजे दगडावर बसून काय करत होते? भजन करत होती. कसं? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
असं भजन करत होते. आणि ते भजन ऐकल्याच्या नंतर त्या ब्राह्मणानं त्यांना बोलवलं, का हो तुकोबाराय तुकोबाराय म्हणतात ते तुम्हीच का? हो मीच. काय काम काढलं? काय काम काढलं म्हणजे मला ज्ञानोबारायानं तुमच्याकडं पाठवलं. कसं काय बुवा काय काम काढलं? ज्ञानोबारायानं पाठवलं म्हणजे काहीतरी विशेष काम असलं पाहिजे. ज्ञानोबारायाने मला म्हणजे मला काही मोक्ष पाहिजेत, सुख पाहिजे, त्यामुळं मला काय केलं ज्ञानोबारायाने तुमच्याकडे पाठवलं आहे. तेव्हा तुकोबाराय सांगतात की बाबा मी तेवढ्या अधिकाराचा नाही, तू म्हणतोस ना तू ज्ञानोबारायाने जरा तुला माझ्याकडे पाठवलं असेल तरी माझा तेवढा अधिकार नाही. पायीची वाहने मज पामराय काय थोरपण, पण पायीची वाहने पायी बरी, माझा तेवढा अधिकार नाही. एक काम कर, तुला जर काय मोक्ष पाहिजे असेल तर तू परत आळंदीला जा, तू परत आळंदीला जा. असं सांगितल्याच्या नंतर मात्र ब्राह्मणाचं डोकं सटकलं. ब्राह्मण म्हणे काय हो इकडचे तिकडं इकडचे तिकडं खेळवा लागलेत मला, एकदाच सांगा मी नक्की करू काय? तेव्हा आहे ना तर तुला अलंकापुरामध्येच जावं लागेल. ते तुकोबारा अभंगाच्या शेवटच्या
जयने ते ते चुका काय बोले, तुका म्हणे ते ते चुका काय बोले,
तुका म्हणे ते ते तुका काय बोले, तुका म्हणे ते ते तुका काय बोले,
तुका म्हणे ते ते चुका काय बोले, तुका म्हणे तेथे सुखा काय ओले.
तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे.
राये समाधान चित्ताचे या.
झाले समाधान चित्ताची या.
राये समाधान चित्ताचे या.
झाले समाधान चित्ताची या.
करेला ते काय नोहे महाराजा, करेला ते काय नोहे महाराजा.
करेल ते काय नोहे महाराज, करेल ते काय
नोहे महाराज. तुका म्हणे तेथे सुखा काय ओले, राये समाधान चित्ताचे या, राये समाधान चित्ताचे या.
हा, तुका म्हणे तेथे
काय ओले, राये समाधान चित्ताचे या, राये समाधान
चित्ताची या, चित्ताची या.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा तुला सुखाची अपेक्षा आहे ना, सुख समाधानाची अपेक्षा आहे, सुखाची अपेक्षा आहे, मग तू एक काम कर, तिथे जा. कारण तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तिथं सुखाला काय कमी आहे, पण तुला कसं राहावं लागल? समाधानानं राहावं लागल, नाहीतर तिथं सुखाची कमी नाही. पण हल्ली असं झालंय, हल्ली असं झालंय की आपल्याला समाधानापेक्षा सुख जास्त महत्त्वाचं वाटतं आपल्याला. तुम्ही म्हणसाल मग सुखाच्या समाधानाचा काय संबंध, काही वेगवेगळं आहे का? सुख आणि समाधान तर एकच आहे. पण तसं नाही. ऐका, सुखाची आणि समाधानाची सरळ सरळ आणि सोपी व्याख्या द्यायची म्हटलं तर ऐका, आपल्या शरीराला जे लागतं ना त्याला सुख म्हणायचं. आपल्या शरीराला जे लागतं त्याला सुख म्हणायचं आणि जे आपल्या मनाला लागतं त्याला समाधान म्हणायचं. काय म्हणायचं? समाधान. आपल्याला समाधानाशी काही घेणं देणं. आता समाधान फक्त गावातच भेटतो, एखाद्या संगू मावशीचा समाधान, बाकी समाधान कुठं भेटतच नाही. अहो 50,000 रुपये पगार असू द्या, महिन्याला 50,000 रुपये घरात येऊ द्या, समाधान बरं, असा या पृथ्वीवर कोणताच प्राणी नाही जे म्हणते की मला सुख नको. नाथबाबा सांगतात, मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावी ना जीवे, न वांछिता दुःख पावे येणे न संभवे स्वतंत्रता. असं कोणीच नाही की ज्याला वाटतं आपल्याला दुःख व्हावं. अहो, एक वेळेस आपल्याला घर नसलं तर चालतंय, घर नसलं तरी चालतंय, जमीन नसली तरी चालते, आई वडील नसले तरी चालतात, बायको म्हणत नाही बाय, अहो बायको नसली तरी चालते, देव सुद्धा नसला तरी चालतो, पण सुख आणि समाधान मात्र सगळ्यांना पाहिजेच. ज्ञानोबाराया सांगतात, किंबहुना सोय जीवात्मयातील आहे तेथ जे होय तया नाम सुखान. आपल्याला दुसऱ्याच गोष्टीत सुख वाटतं आपल्याला, कारण की आपला विषय तो नाहीच, पण साधू संतांचा विषय मात्र काही विषय येतो त्यांचा. नावडे जन, नावडे धन, नावडे माता पिता. असं आहे जग कसं आहे पहा. नावडे जन, जन का आवडत नाही माहितीये का? एक बाबा आणि त्यांचा मुलगा चालला होता रस्त्यानं, आणि रस्त्यानं जात असताना त्यांच्यासोबत एक गधा होता. कोण होता? बरं, गध्यापेक्षा घोडा घेऊ, चालतं, समजायला काय जातंय आपलं. <laughs> घोडा होता आणि जात असताना, रस्त्यानं जात असताना एका माणसानं आवाज दिला, म्हणे का हो तुम्ही दोघं बापले का वेडे आहेत का? म्हणे का हो काय झालं? म्हणे अहो रजा घोडं पाय पाय तसंच चाललंय, कोणी एक जण तरी बसा ना, एकाचे पाय दुखणार नाही, एक जण तरी बसा. आता बापाला वाटलं मुलगा छोटा आहे, मुलाला बसवून देऊ. आता मुलगा बसला, थोडंसं पुढं आले, एक माणूस त्यांना अडवला आणि म्हणाला, मुलगा आहेस का कोण रे? हा, तुझ्या बापाला जमिनीवर चालवतो आणि तू घोड्यावर बसला. मग आता त्याचं ऐकून काय केलं, मुलगा खाली उतरला, बाप घोड्यावर बसला. थोडंसं आणखी पुढे गेलं, पुढे गेल्याच्या नंतर ते म्हणाला, का रे एवढूसा मुलगा खाली चालतो, पायी पायी चालतो आणि तुम्ही मस्त घोड्यावर बसून चालले. आता दोघा बापलेकाने विचार केला, आता तूही उतरायचं नाही आणि मीही उतरायचं नाही, दोघं जण घोड्यावर बसू. दोघंही घोड्यावर बसले, आणखी थोडेसे पुढे गेले. पुढे गेल्याच्या नंतर असंच एक भेटलं, ते म्हणाले, का रे जनावरे मग का किती क बसता का त्याच्यावर, त्याला पण जीव आहे म्हणे. परत दोघं जण उतरले, असं जन आहे, जन घोड्यावरही चालू देत नाही आणि पायीही चालू देत नाही, असं ते जन आहे. म्हणून नावडे जन, नावडे धन. धन का आवडत नाही? अरे धनाचा तर काही विषयच नाही. पैसा पैसा पैसा, पैशानं नाते दुरवले हो, पैशानं संबंध तुटले, सक्का भाऊ नाही राहिला, रक्ताची नाती तुटली. आजकाल सर्वस्व म्हणजे पैसा, समाधानच नाही, फक्त पैसा आणि सुख. आपल्याला आपलं कसं पोट भरता येईल तितकं पाहायचं असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ना आवडे माता पिता. कोणतेही माता पिता नाहीत बरं का, जे आपल्याला देवापासून दूर ठेवतात ते माता पिता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.